जाणून घ्या आपल्या सणांच्या सत्यकथा, पुराणकथा मागे दडलेल्या सत्यकथा, त्याचबरोबर दैवतांच्या सत्यकथा. डॉक्टर अशोक राणा यांच्या या तीन पुस्तकांचा संच मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर लवकरच संपर्क करा. विश्वकर्मा पब्लिकेशन, शून्य दोन शून्य चोवीस बावन्न पंचावन्न अडोतीस.
नमस्कार मित्रांनो, आज आपण किन्नर कोण होते या विषयावर चर्चा करूया. किन्नर हा शब्द आपल्याकडे नपुसक लिंगी जे लोक आहेत त्यांच्यासाठी वापरतात आणि एक हिजडा नावाचे शब्द त्यांच्याकरता प्रचलित आहे. आता हे दोन्ही शब्द हे खरं म्हटलं म्हणजे नपुसक लिंगी लोकांच्यासाठी वापरणं चुकीचं आहे. आता नपुसक लिंगी लोकांसाठी पारलिंगी हा एक शब्द आहे. पारलिंगीमध्ये आणखी बरेच प्रकार आहे, पण साधारणतः एक प्रचलित शब्द जो आहे तो पारलिंगी. तर हे पारलिंगी लोक जे असतात ते काही स्त्री असतात, काही पुरुष असतात, जे स्त्री किन्नर किंवा पुरुष किन्नर वगैरे वगैरे, पण तो काही आजचा आपला विषय नाही. मी यापूर्वी म्हटलं की हिजडा हा शब्दही त्यांच्याकरता वापरणं चुकीचं आहे, कारण हरियाणामध्ये हिजडा नावाची एक जातच आहे आणि ते कुटुंबवत्सल लोक आहे, शेतकरी वर्ग आहे प्रामुख्याने. तर हा शब्द त्यांच्याकरता का वापरला गेला हा आणखी शोधाचा विषय आहे. पण किन्नर किन्नर हा शब्द का वापरला गेला त्याचा अर्थ जो आहे तो संस्कृत भाषेतून आपल्याला मिळतो. किन्नर हा शब्द आहे किम नरहा, म्हणजे कोणता नर आहे, नर म्हणजे पुरुष या अर्थाचा शब्द आहे. म्हणजे दिसतो पुरुषासारखा, वागतो स्त्रीसारखा, म्हणून हा अर्थ आला असावा. पण हा प्रचलित अर्थ आहे. बरेचदा भाषेमध्ये प्रचलित अर्थ असतात आणि मूळ अर्थ फारच वेगळे असतात. आपल्या शब्दकोशामध्ये सुद्धा बरेचदा प्रचलित अर्थ असतात आणि त्याचा मूळ अर्थ बरेचदा सांगितला जात नाही. म्हणजे व्युत्पत्ती कोश असतात, जसं आता इंग्लिशमध्ये थेसारस आहे, मराठीत तसा थेसारस अलीकडे तयार झाला आहे, व्युत्पत्ती कोश तयार केले आहे लोकांना, असं नाही. पण ते पहिला जो व्युत्पत्ती कोश आहे कृपा कुलकर्णीचा तशा प्रकारचे नाहीत. तर ते सम सारख्या सारख्या शब्दाचे सारख्या अर्थाचे शब्द या अर्थाचे काही थेसार तयार झाले. थेसारस हा समानार्थी शब्दाचा कोश आहे आणि तो इंग्लिशमध्ये खूप वर्षापासून आहे, मराठीत खूप उशिरा आला आपल्याकडे. तर हा किन्नर शब्दाचा अर्थ सांगितला जातो तो व्युत्पत्ती कोशामध्ये, आणि हा वापरला गेला खूप आधी, पौराणिक वाङ्मयात वापरला गेला आहे. तो कशा लोक कोणत्या लोकांसाठी वापरला गेला आहे की ज्यांचा चेहरा दिसत नाही अशी माणसं, मुखवटा असतो. मग मुखवटा असल्यामुळे नेमकं हा कोणत्या कुळाचा आहे, कोणत्या प्रदेशातला आहे, कोणत्या भाषेचा आहे, कोणत्या धर्म किंवा पंथाचा आहे हे कळत नाही. हा प्रश्न ज्यांच्या मनात निर्माण झाला त्यांनी हा प्रश्न सुरुवातीला विचारला आणि तो शब्द आता रूढ झालाय. तसं आपल्याकडे किन्नरी हे एक वाद्य आहे. आता किन्नरी वाद्य आहे, किन्नरी म्हणतात त्याला. पुढे मग त्यापासून तंबोरा किंवा वीणा हे वाद्य तयार झाले. पण आदिवासींमध्ये किन्नरी नावाचं वाद्य आहे. हे कुणाचं आहे? ते किन्नर नावाच्या लोकांचं आहे. किन्नर लोक हे वाद्यप्रिय आहे, गायक आहेत. त्यांच्यातूनच गंधर्व नावाची एक जमात तयार झाली पुढल्या काळामध्ये. पण मुळात ते ज्या कुळाचे होते, ज्या कुलचिन्हवाचक अशा मुखवटा धारण करणारे होते, तर त्यातून किन्नर शब्द हा संस्कृतच्या अभ्यासकांनी किंवा सुरुवातीला ज्यांनी संस्कृत भाषा वापरली पुराणामध्ये त्या लोकांनी तो शब्द वापरला असावा. तर हा निर्माण होण्याचं कारण स्पष्ट अशी ओळख नाही होत, अशी एक शंका, असा एक प्रश्न या किन्नर शब्दातून आला. तर आपल्याकडे साधारणतः सातशे वर्षांपूर्वी नरेंद्र नावाच्या कवीनी रुक्मिणी स्वयंवर नावाचं काव्य लिहिलं. त्याच्यामध्ये रुक्मिणीच्या वडिलांच्या, वडिलांचं नाव भीमक आहे, त्यांच्या दरबारामध्ये एक किन्नर येतो आणि मग लोक प्रश्न विचारतात, हा दिसतो तर माणसासारखा पण पशुसारखं त्याचं रुपडं आहे असा उल्लेख आहे. हे कैसे, म्हणजे हे कसं पाखरू आहे, पाखीरू शब्द वापरला, हे कैसे पाखीरू असा शब्द नरेंद्राने वापरला. आता हे मराठीतलं पहिलं महाकाव्य आहे ज्याच्यामध्ये हा शब्द आलाय. तर तो किन्नर जो आहे तो गोष्ट सांगतो आणि मग कृष्ण हा कसा रुक्मिणीसाठी योग्य आहे, कृष्णाचं वर्णन करतो, त्याची स्तुती गातो, तो गाणाऱ्यापैकी आहे, म्हणजे भाट आहे. आणि मग त्यापासून मग किन्नर आख्यान नावाचं एक आख्यान तयार झालं. हे मुळात भागवतात नाही, महाभारतात नाही, कृष्णचरित्रात कुठे येत नाही. हे आख्यान तयार केलं आहे मुळात नरेंद्राने. नरेंद्र हा जो महाकवी होता, मराठीतला पहिला महाकवी, तो पुढे महानुभाव संप्रदायात गेला आणि त्यामुळे त्याची ओळख फारशी प्रचलित राहिली नाही. आणि कृष्ण हे अतिशय महत्वाचं दैवत आहे महानुभाव संप्रदायामध्ये, तर कृष्णाचं मोठेपण त्यात गायलं गेलेलं आहे. रामदेवराय यादवांच्या दरबारावर त्यांनी हे गायलं तर त्याला तो सुद्धा यादव कुळातला स्वतःला मानत असे, त्यामुळे कृष्णाच्या कुळाशी आपला संबंध आहे, यदुवंशी आहोत असं तो म्हणत असे. त्यामुळे हे मला द्या असं त्यांनी म्हटलं तर ते काही नरेंद्राने दिलं नाही, म्हणून त्याच्याकडे हे गेले, राजाचे सैनिक गेले आणि मग तो ग्रंथ घेऊन गेले, अशी कथा आहे. आता ती कथा हा स्वतंत्र विषय अभ्यासाचा आहे, पण त्यात जो किन्नर आख्यान आलाय ते मराठीतलं पहिलं किन्नराचा उल्लेख असलेलं आख्यान आहे. तर तिथे त्याचं रूपडं जे आहे ते पाखरासारखं आहे असं म्हटलंय. म्हणजे पक्ष पक्षी ज्यांचं कुलचिन्ह आहे ते लोक आपली ओळख दाखवण्याकरता भर सभेत म्हणा की जाहीरपणे अशा तऱ्हेचं रुपडं धारण करीत असे, म्हणजे मुखवटा धारण करीत असत.
जसं गणपती हत्तीचं रुपडा आहे, हत्तीचा मुखडा मुखवटा धारण केलेले लोक आहेत. म्हणजे हे आपापल्या गणांचं किंवा आपापल्या कुलाचं चिन्ह जाहीरपणे काही विशिष्ट प्रसंगी दाखवत असत. इतर वेळेस काही गरज नव्हती. शेती करताना किंवा घरातली कामं करताना किंवा आपसात संबंध आपले ठेवताना, गप्पा गोष्टी करताना काही असं रुपडं दाखवायची गरज नाही. पण विशिष्ट समारंभ असेल, राजकीय समारंभ असेल, मतदान असेल किंवा एखादा उत्सव असेल, सण असेल किंवा यात्रा असेल, अशा ठिकाणी अशा तऱ्हेचे मुखवटे धारण करणारे लोक पूर्वी होते. आणि त्यातून मग त्यांना प्रश्न विचारला गेला, हे कोण? तर किम नर या शब्दाचा अर्थ आहे कोणती माणसं. आता अशा तऱ्हेचे मुखवटे आपल्याकडे खूप आहेत. नारसिंह याबद्दल आपण मागे बोललो होतो. सिंहाचा मुखवटा धारण केलेला किन्नर, हा किन्नरच आहे, त्याला किन्नर म्हणत नाही, पण त्याच्याकरता एक शब्द आहे यक्ष. यक्ष शब्द हा थोडासा कुतूहल, भय मिश्रित, तिरस्कार वगैरे निर्माण करणारा शब्द हा पुराणिकांनी केला असला, कारण त्यांना पुराणिकांना यक्षांबद्दल तिरस्कार असेल कदाचित. पुराण मुळात शूद्रांनी निर्माण केले, म्हणजे कुशीलव, भट, भाट, चारण, सूत, मागध, बंदी या ज्या जमाती होत्या त्यांना रथकार जमाती म्हटलंय. ती लेखक वाङ्मयकार जमाती होत्या, कलावंत ते लोक होते. त्यांनी निर्माण केलेली पुराणे ज्या ब्राह्मणांच्या ताब्यात आली तेव्हा त्याचे अर्थ त्यांनी बदलून टाकले बऱ्याच शब्दांचे. त्यात किन्नर शब्दाचा अर्थ सुद्धा बदलला. आज हिमालयाच्या पायथ्याशी किन्नर नावाची एक जमात आहे, अजूनही आहे, सुंदर आहेत ते लोक. त्यांचे आपण मुखवटे, चेहरे पाहिले तर असं दिसतं इतके सुंदर लोक आहेत, पण त्यांना कसं काय किन्नर म्हटलेलं आहे हा प्रश्न आपल्या मनात निर्माण होईल. त्यांचं वाद्य किन्नरी आहे, किन्नरी शब्द त्यातून आलेला आहे. हयग्रीव नाव हयग्रीव नावाचं एक दैवत आहे दक्षिण भारतात, मोठ्या प्रमाणात त्याची उपासना होते. विष्णूचं रूप म्हणून ते मानलं जातं. आता आपण शेषशाही विष्णूची चित्र किंवा शिल्प पाहिली असतील, त्या ठिकाणी नारद दाखवला जातो, त्यासोबत तुंबर दाखवलं जातं आणि तो तुंबर जो आहे तो हत्तीच्या तोंडाचा आहे. हत्ती हत्ती नाही, अश्व, अश्वमुखी आहे तो, म्हणजे घोड्याचं तोंड असलेला. तर हा हयग्रीव हा विष्णूचा अवतार मानला गेला पुढल्या काळात. आणि हयग्रीवाचा एक स्वतंत्र संप्रदाय आहे दक्षिण भारतात. आपण हयग्रीव कल्ट ऑफ हयग्रीव असं जर टाईप केलं तर तुम्हाला पुस्तकच मिळतात. म्हणजे अशा तऱ्हेने दक्षिण भारतातल्या अनेक प्रथा परंपरा महाराष्ट्रातल्या लोकांना माहित नाही. महाराष्ट्र हा वाहक आहे, म्हणजे दक्षिण भारतातल्या संस्कृतीचा, उत्तर भारतातल्या संस्कृतीचा असा मध्य मध्ये आहे महाराष्ट्र. पण उत्तर भारतापर्यंत ह्या गोष्टी अजून पोहोचलेल्या नाही. हयग्रीव हे विष्णूचं एक रूप, विष्णूचं एक अवतार मानलं जातं. गिरीश कर्नाड यांचं हयवदन नावाचं नाटक आहे. त्या हयग्रीव या दैवतावर ते आधारलेलं आहे खरं म्हटलं म्हणजे. पण हत्ती आपल्या अश्वामध्ये जी ताकद असते, ती ताकद एखाद्या व्यक्तीमध्ये असावी आणि एखादी बुद्धिमत्ता सुद्धा असावी. बुद्धिमत्ता आणि अश्व, आपण अश्व हे शब्द ताकद, अश्वशक्ती या अर्थाने वापरतो. तर या दोन्ही गोष्टी एकत्र आल्या तर काय होऊ शकतं आणि ते येऊ शकत नाही याचं भान आणून देणार हे हयवदन नाटक आहे. चित्र खानोलकरांनी मराठीत ते आणलं, अनेकांनी पाहिलं असेल किंवा टीव्हीवर ते दाखवलं जातं. अशा तऱ्हेने घोडा ज्याचं कुलचिन्ह आहे अशा हयग्रीव नावाच्या किन्नराचं रूपांतर दैवतच झालं, त्याला कोणी किन्नर म्हणत नाही. किन्नर हा प्रश्न का निर्माण झाला? मुखवट्यातून त्याचा चेहरा दिसत नाही. बरेच लोक मुखवटे धारण करतात आपल्या नेत्याचे, पण तो त्याच्या मागे कोण आहे, कोणाचा चेहरा दिसत नाही. तर त्यामुळे निर्माण झालेल्या प्रश्नातून किन्नर असा हा प्रश्न, हा शब्द तयार झाला आणि दुर्दैवाने तो नपुसकलिंगी लोकांसाठी वापरला गेला. ते अतिशय चुकीचं आहे, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.